मंडळी, तुम्हाला जर कोरडा खोकला झाला असेल तर ही 100% गुणकारी जी गोळी आहे, आयुर्वेदिक गोळी आपण घरी बनवलेली आहे. खडीसाखरेमध्ये तुम्हाला एक पदार्थ टाकायचा आहे आणि हा पदार्थ टाकल्यानंतर तुम्हाला हे चमत्कारिक याचे गुणधर्म जाणवणार आहेत. खूप जुनाट आहे, खूप दिवस झालं खोकल्याची उबळ येते परंतु थांबत नाही, अशा वेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. ही खडीसाखर आपल्याला माहिती आहे प्रकृतीने शीतल असते आणि धाग्याची म्हणजे ज्याच्यामध्ये धागा निघतो अशी जर खडीसाखर तुम्ही घेतली, आयुर्वेदिक दुकानामध्ये सहज मिळेल अशी घ्या. मी 1 चमचा खडीसाखर घेतलेली आहे आणि 1 चमचा खडीसाखरच्या प्रमाणातच मी तुम्हाला दाखवतोय, त्या प्रमाणात तुम्ही करायचं आहे. अशा प्रकारे मी खलबत्त्यामध्ये याची पावडर करण्यासाठी कुटून घेतलेलं आहे. ही पावडर केल्यानंतर याच्यात आपण एक पदार्थ टाकणार आहोत आणि मग हा पदार्थ टाकल्यानंतर ती कशी खायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुम्हाला जर उष्णतेचा त्रास असेल तर एक खडा चघळून जर तुम्ही खडीसाखरेचा खाल्ला तरी चालतो आणि अशा प्रकारे पावडर करून तुम्ही लहान मुलांना थोडं थोडं खायला दिलं तर लहान मुलांच्या स्मरणशक्तीमध्ये देखील या प्रकारची जी खडीसाखर आहे ही अत्यंत फलदायी असते. आता आपण उपाय बघूया आणि जो पदार्थ याच्यात टाकायचा आहे ते आहे ज्येष्ठ मधाचं चूर्ण. तुम्ही कुठल्याही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये किंवा कुठल्याही मेडिकलमध्ये जर अशी ज्येष्ठ मधाचं चूर्ण म्हणजे ही पावडर मागितली तर लगेच मिळेल किंवा ज्येष्ठ मधाच्या कांड्या देखील मिळतात. या कांड्याचं पावडर तुम्ही घरी करू शकता, परंतु सोपा पद्धत म्हणजे अशा प्रकारची रेडीमेड पावडर चूर्ण तुम्हाला मिळणार आहे. ज्येष्ठ मध खोकल्याच्या उबळीवर इतकं जालिम आणि प्रभावी असतं की तुम्ही अगदी 2 ते 3 वेळा तुम्ही जर याचा उपाय केला तर तुमचा खोकला लगेच कमी होतो आणि सलग 7 दिवस जर हा उपाय केला तर तुमचा खोकला निघून जातो. इतके फायदे ज्येष्ठ मधाचे आहेत आणि ज्येष्ठ मधाचे अनेक इतर फायदे तुमच्या शरीरासाठी होतात. या ठिकाणी मी 1 चमचा ज्येष्ठमध पावडर घेतली, 1 चमचा त्याच्यामध्ये ही खडीसाखर टाकलेली आहे. मंडळी, ज्येष्ठमधाचा चहा जर तुम्ही पिला तरी देखील खोकल्यामध्ये चांगला फरक पडतो. श्वसनाचे तुमचे काही विकार असतील तर ज्येष्ठमधाच्या या पावडरच्या चूर्णाचा काढा घेतला तर त्याने देखील तुम्हाला चांगला फरक पडतो. त्याचबरोबर तुम्हाला पचनाच्या समस्या असतील की खाल्लेलं व्यवस्थित पचत नसेल तर ज्येष्ठमध पावडर काय करायची तर अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये रात्री झोपताना तुम्ही घेतली तर चांगला फरक पडत असतो. आता अजून एक पदार्थ यात ॲड करायचा कशासाठी तर त्याच्या गोळ्या आपल्याला बनवायच्या आहेत. त्याचबरोबर हे जे तूप आहे, गावरान तूप जे गाईचं आपण घेतलं आहे, हे थोडंसं गरम करायचं आहे आणि मग हे याच्यामध्ये मिक्स आपण करणार आहोत. याचा देखील तुमच्या घशाचं जे थ्रोट इन्फेक्शन आहे ज्यामुळे तुम्हाला खोकल्याची उबळ येते याच्यामध्ये अत्यंत फायदेशीर असतं. म्हणजे आपण घेतलेली खडीसाखर, ज्येष्ठमध आणि गावरान गाईचं तूप असे हे 3 पदार्थांचं मिश्रण आपण बनवणार आहोत. हे मिश्रण एकजीव केल्यानंतर याच्या गोळ्या बनवायच्या आहेत.
साधारण एक 6 ते 7 दिवस पुरतील अशा सकाळ संध्याकाळ 2 गोळ्या म्हणजे एक 14-15 गोळ्या बनतील एवढं तुम्ही सामुग्री घ्या आणि त्याच्या गोळ्या बनवा. आणि ही जी गोळी आहे ती चघळून चघळून आपल्याला हळूहळू हळू हळू खायची आहे आणि त्याचा इतका इफेक्ट तुमच्यावर होईल की तुमचा खोकला निघून जाईल. श्वसनाच्या समस्या असतात किंवा अनेकांना पचनाच्या समस्या येते, सगळ्यावर हा एकत्रित उपाय तुम्हाला लागू होणार आहे. अशा पद्धतीनं गोळ्या होतात. जर गोळ्या झाल्या नाही तर थोडं तुपाचं प्रमाण अजून तुम्ही वाढवू शकता. तुपाचा कुठलाही तोटा तुमच्या शरीराला होणार नाही. आणि मग अशा प्रकारे गोळी झाल्यानंतर ही गोळी सकाळी तुम्ही घ्यायची आहे. अगदी उपाशीपोटी घेऊ शकता, रात्री देखील जेवणानंतरही घेऊ शकता आणि दुपारी देखील घेऊ शकता. असं काही नाही की याचं प्रमाण वाढलं तर काय अपाय होईल, असंही काही होणार नाही. अशा प्रकारे इतकी शक्तिशाली ही आयुर्वेदातली ज्येष्ठमधाची खडीसाखरेची जी गोळी आहे ती तुम्ही करून पहा. खोकल्यामध्ये 100% जालिम हा उपाय, अनेकांना फरक पडला आहे, म्हणूनच तुमच्यासाठी खात्रीशीर आयुर्वेदाचे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आवडला, तुम्हाला फरक पडला तर लाईक करा, शेअर करा आणि गरजूंना नक्की हा व्हिडिओ पाठवा. भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा. भेटूया. धन्यवाद.